दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षविरोधी कार्य केल्याबद्दल भाजपचे विधान परिषदेचे सदस्य आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करावी, त्यांना बडतर्फ करावं अशी मागणी माळशिरसचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी पक्षाकडे केलेली आहे. याचबरोबर भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी सुद्धा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना याबाबत कळवलेलं पत्र दिलेलं आहे की रणजितसिंह मोहिते पाटील यांना पक्षातून बडतर्फ करावं म्हणून. अशा वेळी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची मुंबईमध्ये काल सदिच्छा भेट घेतलेली आहे. एका बाजूला त्यांना पक्षातून काढून टाकावं अशी मागणी पक्षांतर्गत होत असताना आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मात्र चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली, त्यांचं अभिनंदन केलं. राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा एकशे तीसहून अधिक आमदार निवडून आले त्या पक्षाचे आणि हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे आणि आता सत्तेच्या नाड्या याच पक्षाच्या हातामध्ये आहेत, मुख्यमंत्री याच पक्षाचा होणार आहे. अशा स्थितीमध्ये जे घवघवीत यश मिळाले भाजपला याबद्दल रणजितसिंह मोहिते पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळे यांचा सत्कार केला आणि त्यांना शुभेच्छा दिला. याबाबतची पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केलेली आहे किंवा त्यांनी सोशल मीडियावर टाकलेली आहे ती पोस्ट. दरम्यान ज्यांच्या हकालपट्टीची मागणी पक्षांतर्गत होत आहे तेच आमदार जाऊन आता भाजपच्या प्रदेशाध्यक्षांचा सत्कार पण करत आहेत. त्यामुळे भारत भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ आता मोहिते पाटील यांच्यावर काय निर्णय घेणार हे पाहणं औत्सुक्याचं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा माढा मतदारसंघातून उमेदवारी दिल्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांचे बंधू धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज झाले आणि त्यांनी पक्ष भाजपपासून फारकत घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची उमेदवारी घेतली आणि माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली. आणि याचा परिणाम असा झाला की सोलापूर जिल्ह्यातील दोन्ही जागा भाजपने गमावल्या आणि महाविकास आघाडीचे खासदार इथं विजयी झाले. तेव्हापासूनच भाजपमध्ये आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याबद्दल राग व्यक्त केला जात होता, कारण त्या निवडणुकीत सुद्धा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपचा प्रचार केला नव्हता, ते तटस्थ राहिले होते, कारण त्यांचे बंधूच निवडणुकीमध्ये उभारले होते भाजपच्या विरोधात. यानंतर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ते महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर गेले. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात अकलूजमध्ये साजरा करण्यात आला होता, तेव्हा ते स्वतः व्यासपीठावर त्यांनी भाषणही केलं होतं आणि वेळोप्रसंगी आपण काही निर्णय घेऊ असंही ते म्हणाले होते. दरम्यान यानंतर विधानसभा निवडणुकीच्या वेळी जेव्हा वेळ आली माळशिरस मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचाराची, तर मोहिते पाटील यांनी प्रचारापासून दूर राहणं पसंत केलं. यानंतर राम सातपुते यांचा पराभव झाला आणि सातपुते यांनी आपल्या पराभवाचं खापर हे मोहिते पाटील यांच्यावर फोडलं आणि त्यांना पक्षातून काढून टाका अशी मागणी केलेली आहे. असं असताना आता आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी आता चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतलेली आहे. सदिच्छा भेट घेतली आणि सत्कार केलेला आहे. दरम्यान कालच श्रीकांत भारती हे पंढरपूरला आले होते, भाजपचे नेते, आणि तेव्हा त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की पक्षामधून आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर पक्षांनी कारवाई करावी अशी मागणी होती आहे. लवकरच याबाबत चंद्रशेखर बावनकुळे निर्णय घेतील. दरम्यान आता भाजप मोहिते पाटील यांच्यावर काय निर्णय घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.